कुचकामी सौरपंप योजना शेतकऱ्यांच्या माथी. त्रुटी दूर करण्याची बळीराजा शेतकरी संघटनेची महावितरणकडे मागणी. मागेल त्याला वीज अशा प्रकारच्या शासनाच्या धोरणाला महावितरण कंपनीने हरताळ फासत सौरपंप ही कुचकामी योजना शेतकऱ्यांच्या माथी त्यांनी मारली आहे. जुने प्रमाणित वीज कनेक्शन देणे बंधनकारक असताना ती योजना बंद करून निसर्गावर अवलंबून असलेली योजना महावितरणने शेतकऱ्यांच्या माथी मारली आहे. रक्कम अनामत करून वर्ष होऊन सुद्धा शेतकऱ्यांना सदर योजनेचे सौरपंप आजतागायत मिळाले नाहीत. त्यामुळे सदर योजनेतील त्रुटी महावितरणने तात्काळ दूर करून शेतकऱ्यांना सौरपंपची जोडणी करून द्यावी, अन्यथा महावितरणच्या कार्यालयाला काळे ठोकू असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांनी निवेदनातून दिला. नियमित महावितरणच्या वीज कनेक्शन योजना बंद करून शासनाने महावितरणच्या माध्यमातून सक्तीची सौरपंप योजना गेल्या वर्षीपासून सुरू केली आहे. सदर योजनेचे कामकाज ऑनलाईन पद्धतीने चालते. यामध्ये अर्ज भरणे, नोंदणी, पेमेंट, सर्वेक्षण, कंपनीची निवड, जिओ टॅगिंग आदी सोपस्कार हे ऑनलाईन काम स्मार्टफोनच्या माध्यमातून करावे लागते. सदर कामकाज हे ऑनलाईन असल्याने यामध्ये बऱ्याचदा इंटरनेट कनेक्शन, सर्व्हर डाउनलोड होणे तसेच कमी वेळेत वन टाइम पासवर्ड बघून कंपनीला कळविणे, जलद व फाईल डाउनलोड करणे आदी कामे करणे अशक्य आहे. त्या टेंडर कंपनीपैकी एखाद्या कंपनीची शेतकऱ्यांना निवड करणे हे अवघड व अशक्य काम आहे. कंपनीची निवड प्रक्रिया पेज हे 1.5-2 महिन्याच्या अंतराने कधीही ओपन होते. त्याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना येत नसल्याने कंपनीची निवड करण्यास शेतकरी अपयशी ठरतात. या सर्व बाबीचा विचार केला असता सौर कृषी पंप ही महावितरणची योजना शेतकऱ्यांचे समाधान म्हणजेच विजेची गरज भागवण्यात संपूर्णपणे अपयशी ठरली आहे. त्यामुळे या योजनेतील त्रुटी दूर करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी महावितरणकडे केली. यावेळी लक्ष्मण तांबासकर, मारुती कोलेकर, आयुब आजरेकर, नरसू पाटील, भरमू ओवळकर, विलास कुंदेकर, शंकर पोटफोडे, शिवाजी ढेकोळकर, अशोक चांदेकर, प्रकाश जाधव यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.